Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव शहरातील नाईकवाडी मोहल्ला खडक भागात 310 किलो गोमांस व साहित्य जप्त करण्यात आलंय. बजरंग दल व सकल हिंदू संघटना यांच्या जागृतीपणामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. शेवगाव शहरात मागील 8 दिवसापूर्वी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर या पथकानं शेवगावमध्ये सुरू असलेल्या गोमांस विक्रीवर छापा टाकला असतानाही गोहत्या करणाऱ्यांना याचा धाक राहिला नसल्याचं समोर आलंय. शेवगाव शहरात नाईकवाडी मोहल्ला खडकभाग या ठिकाणी गोवंश कत्तल करून गोमांस विक्री चालू आहे अशी माहिती शेवगाव पोलीस व बजरंग दल हिंदू संघटना यांना माहिती मिळाली. त्यांनी सदर ठिकाणी जाऊन धाड टाकली. त्यामध्ये पोलिसांना गोमांस व साहित्य आढळून आलं. पोलिसांनी पशुवैद्यकीय अधिकारी यांना पाचारण करून पशुवैद्यकीय अधिकारी यांनी गोमांस वैद्यकीय चाचणीसाठी पुढील कारवाई करावी यासाठी पाठवलंय. पोलिसांनी सदरील ठिकाणी पंचनामा केला असून एकूण 310 किलो वजनाचं गोमांस व साहित्य एकूण 68,900 रुपये इतकं जप्त केलंय. या प्रकरणी सोहेल जावेद खटीक राहणार खटीक गल्ली, सैफ जाकीर कुरेशी राहणार खटीक गल्ली, फरहीम कुरेशी राहणार नाईकवाडी मोहल्ला, अफजान कुरेशी राहणार नाईकवाडी मोहल्ला यांच्यावर शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुंदर वडे, अंमलदार श्री गवांदे, पोलीस शिपाई श्री मोरे कुसारे व इतर कर्मचाऱ्यांनी ही धडक कारवाई केली. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.